नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आमच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आमच्या फार्मवर आता गावरान कोंबड्यांची लहान पिल्लं जी की दहा ते बारा दिवस, जी की पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यानची आहेत, अशा पिल्लांच्या मागच्या बाजूला संडास चिकटलेली दिसते. अशा पिल्लांच्या मागच्या बाजूला संडास लटकलेली दिसते आणि मागची बाजू जिथून संडास बाहेर येते ती बाजू सुजल्यासारखी वाटते. आणि यामुळे या ठिकाणी हे जे छोटे छोटे पिल्ले आहेत ज्यांची की संडास जाम झाली आहे, ज्यांच्या मागच्या बाजूला संडास चिकटलेली आहे, ज्यांची संडासची जागा ही सुजलेली आहे, तर ही पिल्ल या कारणामुळे त्या ठिकाणी कमजोर होऊन एक्सपायर होतात. अशा परिस्थितीमध्ये मग लहान पिल्लाच्या मागच्या बाजूला संडास का चिकटते, लहान पिल्लांच्या मागच्या बाजूला संडास का लटकते, मागच्या बाजूला पिल्लांच्या संडास का जाम होते आणि मागची बाजू पिल्लांची का सुजते, या मागचं कारण काय व यावरील शंभर टक्के उपाय कोणता की ज्यामुळे आमची लहान पिल्ल संडास जाम होऊन जी दगावतात यामध्ये आम्हाला सोल्युशन मिळेल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या महत्त्वाच्या समस्येवर उपाय तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये सांगितलं जाणार आहे की लहान पिल्लांच्या मागच्या बाजूला संडास का चिकटते, का लटकते आणि मागची बाजू या ठिकाणी का सुजते, तिथं संडास जाम होण्यामागची कारणे व त्यावरील उपाय आणि संडास जामच होऊ नये, संडास त्या ठिकाणी जे आहे लटकू नये म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर एकदा या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जे आपल्याकडे लहान लहान पिल्ल आहेत, गावरान कोंबड्यांची लहान पिल्ल की ज्यांची विष्ठा, ज्यांची संडास मागच्या बाजूला लटकते, गावरान कोंबड्यांची अशी पिल्ल की ज्यांची संडास मागच्या बाजूला जाम होते, अशी या ठिकाणी पिल्ल की ज्यांची मागची बाजू सुजल्यासारखी वाटते, तर हे कशाचं कारण आहे, काय हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे, असेल तर या रोगाचं नाव काय व यावरील उपाय काय, आणि अशी समस्या आपल्या समोर येऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे याबद्दल घेऊयात अधिक माहिती. ही माहिती तुमच्या समोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की Risingstar parbhaniनं ऑनलाईन ट्रेनिंग चालू केली आहे मित्रांनो, ज्यामुळं माझ्या या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीतील जो काही कुक्कुटपालक बांधव की ज्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, जो Risingstar parbhani सोबत जोडलेला कुक्कुटपालक बांधव की ज्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्याला आजवर सांगणारं कुणी नव्हतं, समजावून सांगणारं कुणी नव्हतं, त्याला दाखवणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani आणि Risingstar parbhaniची टीम यामार्फत मी व माझी टीम तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार. उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या या मार्गदर्शनामुळे आपण शंभर टक्के या व्यवसायातून आता Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही मार्गदर्शन कशा पद्धतीने करतो हे समजावून सांगतो. आमच्या मार्गदर्शनाची पद्धत अत्यंत सोपी आहे. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते. पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार याबद्दल वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तरे. इतर दिवशी तुमच्या समस्येचं समाधान करणार लखन सर, ज्यांना तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करू शकता. आम्ही या ठिकाणी आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल तुम्हाला पूर्ण सहकार्य करतो व खाद्य खर्च कमी करून देतो. त्याचबरोबर शेड कधी आणि कशा पद्धतीनं तयार करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून काय आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. आणि लसीकरण कसं करायचं कोंबडीचं आणि पिल्लांचं याबद्दल सुद्धा माहिती दिली जाते.
एवढं करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ हा आजार ओळखून कशा पद्धतीनं त्यावर उपाययोजना करायचं याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केलं जातंय. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि त्याचबरोबर जी काही पिल्लं आपल्यापाशी निर्माण झाली आहेत त्यांचं संगोपन कसं करायचं, वॅक्सिनेशन कसं करायचं, ब्रूडिंग फीडिंग कशी करायची याबद्दल सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन मी आणि आमची टीम तुम्हाला करत राहणार. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा तुम्हाला संपूर्ण सपोर्ट आणि सहकार्य केलं जाणार. यामुळे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या या मदतीमुळे Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होणारा माझा जो कुक्कुटपालक बांधव आहे तो आरामशीर व सहजगत्या या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह प्राप्त करू शकतो. जर आपल्यालाही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोन पे, गुगल पे नंबर व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवतील, जो असणार आहे मित्रांनो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक तुम्हाला मिळाला की मित्रांनो तुम्हाला याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे आणि एवढं केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर जगातील कोणती शक्ती आमच्या मार्गदर्शनासह या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होऊन जर कमवायचा असेल या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा तर आजच मित्रांनो Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. हा नंबर आहे नशीब पालटणारा. जर बदलायचा असेल नशीब आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर एक कॉल करा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो आता तुमच्या समस्येचं पहिल्यांदा निराकरण करतो. समस्या कोणती आहे हो? समस्या आहे की आपल्या कोंबड्यांची लहान पिल्ले आहेत, बरोबर आहे. तर या कोंबडीच्या लहान पिल्लांची पिल्लं मग किती दिवसाची, पाच दिवसाची, आठ दिवसाची, पंधरा दिवसाची, वीस दिवसाची, या लहान पिल्लांच्या मागच्या बाजूला संडास चिटकायली, मागच्या बाजूला संडास लटकायली, मागच्या बाजूला संडासची जागा जी ती जामच झाली, बाहेरच संडास येणं, कोरडी फट झाली आणि तिथली जागा सुजली आणि ह्या पक्षी हळूहळू कमजोर होऊन म्हणजे पिल्लं कमजोर व्हायले तर आणि हळूहळू खाद्य कमी खायलेत, पाणी कमी व्हायलेत आणि चार पाच दिवसामध्ये एक्सपायर व्हायलेत. मग यामागचं कारण काय, यावर उपाय काय समजावून सांगतो. मला वाटतं ही समस्या तुमच्याही फार्मवर यायली का? हो, येतच असेल. मी याचं उत्तर देतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, हे होते कशामुळे ते बघूया. ज्या वेळेस आपली लहान पिल्लं असतात तर त्यांना जर आपण दिला जाणारा आहार जास्त उष्णतामय असेल, तर हे होणार. त्यांना दिला जाणारा आहार चुकीचा असेल तर हे होणार आणि त्यांना गुळपाण्याचा वापर अतिरिक्त झाला तर हे होणार. मग अशा परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आपण या समस्येला रोखू शकतो? तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा रोखायचं कसं सांगतो, मग आता ज्यांच्याकडे ती संडास लटकलेली चिटकलेली ती कशी त्या ठिकाणी सॉर्ट आउट करायची ते पण सांगतो. तर पहिल्यांदा बघा, आपण असं समजूयात की ही समस्या येऊच नाही म्हणून काय करायचं. तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं, पक्ष्यांना वीस दिवसापर्यंत रोजचं असं पाणी द्यायचं की ज्यात खायचा सोडा असला पाहिजे, म्हणजे खाण्याचा सोडा. उगाच चिमूटभर खाण्याचा सोडा आपल्या त्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा, त्या ड्रिंकरमध्ये पाजून टाकायचा. ओके. त्यानंतर दुसरी गोष्ट, गुळ पाणी फक्त सुरुवातीचा एक ते दोन दिवस पाजा, त्याच्यानंतर गुळ पाणी पाजायचं नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट, प्री स्टार्टर तुम्हाला पहिले आठ दिवस द्यायचं नाही. मग खाद्य कोणतं द्यायचं? तुम्ही रवा द्या, तुम्ही तीळ द्या, तुम्ही बाजरी द्या, काही टेन्शन नाही. मक्याचा भरडा द्यायचा नाही, गव्हाचा भरडा द्यायचा नाही, पीठ द्यायचं नाही. कोणतं पीठ म्हणाल मी? गिरणी खालचं. दुसरं कोणतंच खाद्य द्यायचं नाही, भाजीपाला गिजीपाला काय द्यायचं नाही. हा, तांदळाची कणी थोडीफार इथं वापरू शकता. मग हे खाद्य द्यायचं. जर तुम्ही प्री स्टार्टर दिलं, जर तुम्ही मक्याचा भरडा दिला, जर तुम्ही गव्हाचा भरडा दिला तर ही समस्या कधीही सुटणार नाही आणि ही समस्या शंभर टक्के तुमच्यासमोर येणार. आणि एकतर उष्णता वाढली, प्रोटीनचं प्रमाण जास्त झालं, उष्णता सोबत जर पाण्याचं प्रमाण कमी झालं तर ही समस्या येते. मग आपल्या पिल्लांच्या शरीरामध्ये एकतर आपण कोरडा आहार कमी जाऊ द्यायचा आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्याला काय करायचं या ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढवायचं. आता पाणी जास्त कसे पितील, तर पाणी पिण्यासाठी काय आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक वापरायच्या, जे काही आपल्याच्यानं शक्य असतील. उन्हाळ्यात जसं बर्फ टाका, तर त्या पद्धतीनं विविध प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धती वापरा तुमच्या हिशोबानं. आणि पाणी कसं जास्त पितील ते बघा आणि खाद्य खाल्ल्यानंतर पाणी ठेवा, जरा पक्षी जास्त पाणी पितो. या पद्धतीनं असं काम आपण करू शकतो मित्रांनो. ओके. त्यानंतर लक्षात घ्या की बाबा संडास का अडकते, तर आपल्या पिल्लाच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झाले, आपल्या पिल्लाच्या शरीरामध्ये उष्णता वाढली. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की त्या पिल्लाला थोडा ओलसर आहार द्यायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की ज्यावेळेस हे पचनक्षमतेमध्ये कोरडा आहार जास्त जातो तर तो बाहेर निघत असताना कोरडाच आहार त्या ठिकाणी मोठे आतडे पचून जो काय पोषक भाग आहे तो वापरला जातो आणि जो पोषक भाग नाही त्याला बाहेर टाकला जातो. पण पाण्याचं प्रमाण कमी असल्या कारणानं हे बाहेर पडत असताना तो तिथेच अडकतो आणि तिथं अडकल्यामुळं मग थरावर थर थरावर थर थरावर थर जमा होतो. एकतर तो पोटापर्यंत येतो, नाहीतर तो बाहेर लटकल्यासारखा वाटतो, नाहीतर तो तो जो मागचा भाग आहे तो सुजल्यासारखा वाटतो. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला या गोष्टी करायच्या. खायचा सोडा द्यायचा आहे, गुळपाणी द्यायचं नाही, प्रिस्टार्टर द्यायचं नाही, गव्हाचा भरडा द्यायचा नाही, मक्याचा भरडा द्यायचा नाही. खाद्यामध्ये काय द्यायचं? रवा द्यायचा आहे, तीळ द्यायचे, बाजरी द्यायचे, तांदळाची कणी द्यायची, याच्या व्यतिरिक्त कशाचाही वापर करायचा नाही.
आता या पद्धतीनं जर उपाययोजना केली तर तुम्हाला सांगतो मी शंभर टक्के आपल्या पिल्लांच्या मागच्या बाजूला संडास लटकणार नाही, संडास अडकणार नाही आणि संडासची जागा सुजणार नाही. आणि खाद्य देत असताना आणखीन एक बदल करा की खाद्य देताना जे काही खाद्य मित्रांनो त्याच्यामध्ये काय करायचं, एका किलो खाद्यामध्ये शंभर एम एल मित्रांनो काय करायचं, खायचं तेल टाकायचं. पाम तेल सोडून कोणते टाका, सोयाबीन तेल टाका, त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी मोहरीचं तेल टाका, नाहीतर त्याच्यामध्ये तुम्ही समजा ते दुसरे तेल जे असते ते कोणते तेल वापरू शकता, फक्त पाम तेल वापरू नका. यामुळे काय की आपल्या पक्षाचा घसा बसू शकतो. आणि डालडा एक वापरू नका. तर हे वापरल्यामुळे काय होईल की एक फ्लेक्सिबिलिटी येईल मित्रांनो आणि जे काय खाद्य खाल्ले ते सहजगत्या पचून मित्रांनो ते बाहेर यायला काय होती, मदत होते. जी पाईपलाईन आहे टॉयलेट बाहेर येण्याची ती जर आपण ऑइली ठेवली तर ही अडचण भासणार नाही. तर या पद्धतीनं काम करा मित्रांनो. यामुळं काय होईल की आपल्या पिल्लांची संडास अडकणार नाही, लटकणार नाही, चिटकणार नाही, ती जागा सुजणार नाही, संडास जाम होणार नाही. आता ज्यांच्या पिल्लांची संडास ही जाम झाली आहे, जागा सुजली आहे, संडास लटकलेली आहे, संडास चिटकलेली आहे, तर याचं उत्तर सांगतो. या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, थोडंसं आपण आहे ना कोमट पाणी घ्यायचं, एकदम गरम घेऊ नका, कोमट पाणी घ्या. त्या पिल्लाला पकडा, असं पकडलं, पकडून ते पाणी असं हातात घेऊन त्या जखमेला जी आहे ना ती संडास चिटकेल त्याला चोळायचं, असं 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 चोळलं की ती संडास तुमच्या हातात जी आहे ती निघाल्यासारखी वाटेल. मग ती संडास हळूहळू करून बाहेर काढायची, थोडं थोडं करत तासा तासाला काढली ना त्या पिल्लाच्या पोटातली सगळी संडास बाहेर येऊन जाईल. एकदा पिल्लाच्या पोटातील सगळी संडास बाहेर आली ना ते पिल्लू काय होते मित्रांनो, फ्री होते. जसं एखाद्याला गुलामीत ठेवलं आणि डायरेक्ट स्वतंत्र दिलं, जेलमध्ये या व्यक्तीला सोडलं तशी त्याला हे होते ना. आपल्याला बघा ना, आपले समजा आपल्याला फार अर्जंट टॉयलेट आली किंवा आपल्याला बाथरूम आली समजा, तर त्यावेळेस समजा तुम्हाला चार तास आठ तास कोणी सोडलंच नाही आणि त्याच्यानंतर अचानक जर सोडलं तर किती ते म्हणजे स्वर्ग सुख वाटते का नाही, तसंच आहे इथं. मग हे हळूहळू करून सगळी काढून घ्यायची, काढून घेतलं बरं मी काय म्हणालो, बळजबरी घासायचं नाही बरं काय, हळूहळू असं चोळायचं बस, त्याला त्या ठिकाणी काढून घ्यायचं. काढल्यानंतर काय करायचं, डेटॉलनं पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचं आणि स्वच्छ केल्यानंतर मित्रांनो काय करायचं, तिथं काही एखादी पेस्ट वगैरे असेल ना आपली, म्हणजे आपण जी क्रीम म्हणतो जखम भरून येण्यासाठी, ती लावून टाकायची. काही जण काय करतात, तेल वगैरे लावतात, तेल वगैरे लावू नका. हां, तुम्ही हळद वगैरे लावा, काही प्रॉब्लेम नाही, पण तेलाचा वापर करू नका. तेलामुळे काय होते, आजूबाजूची माती किती चिटकून जाते आणि पुन्हा ती जागा कडक होत असते. म्हणून मित्रांनो जर हा बदल तुम्ही केला, या पद्धतीनं जखम जर ती धुवून काढली, मागची बाजू जर व्यवस्थित केली, तर मला वाटते एकतर पक्ष्यांची लटकलेली चिटकलेली विष्ठात जाम झालेली जागा लवकर कव्हर होईल मित्रांनो आणि आपला पक्षी हा एक्सपायर होण्यापासून वाचेल. समस्या अनंत असतात हो, पण या समस्येचं सोल्युशन करायचं म्हटलं त्या असणाऱ्या प्रश्नाच्या मुळाशी जावं लागेल. या पद्धतीनं त्या समस्येच्या मुळाशी गेलो ना तर शंभर टक्के उपाययोजना निघते. तर या पद्धतीनं आहाराची रचना ठेवा मित्रांनो. सुरुवातीला प्री स्टार्टर मक्याचा भरडा, गव्हाचा भरडा अजिबात देऊ नका, पीठ पण देऊ नका. द्यायचं काय तर मग बाजरी द्या, तीळ द्या, रवा द्या आणि तांदळाची कणी द्या, याचा वापर करा, शंभर टक्के सोल्युशन निघेल. आणि दुसरी गोष्ट, गुळपाणी कमी पाजा. सरासरी तुम्हाला सांगतो पुढचे आठ पंधरा दिवस पाजू नका, खाण्याच्या सोड्याचं पाणी पाजून टाका.
या पद्धतीनं उपाययोजना करा मित्रांनो. जर हे केलं तर मला वाटतंय आपल्या पिल्लांची संडास काय अडकणार नाही, लटकणार नाही, चिटकणार नाही, जागा जाम होणार नाही, जागा सुजणार नाही. आणि जर असं झालं तर ती पाण्याच्या माध्यमातून कोमट साफ सुत्र साफ करून घ्या मित्रांनो, डेटॉल गिटॉल लावून घ्या, बस झालं काम, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि हा काही रोग नाही बरं का, याला ड्राऊट नावाचा रोग म्हणतात किंवा पोटामध्ये त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण कमी झालं तर होते, पण पाण्याचं प्रमाण आपल्याला वाढवता येते दोन प्रकारे. एक तर पाणी जास्त पाजा आणि दुसरी गोष्ट काय करा, त्यांना ओलसर खाद्य द्या. आणि तिसरी गोष्ट काय करा मित्रांनो, त्यांना कोरडं खाद्य कमी द्या. यामुळे त्यांच्या शरीरातलं पाणी मेंटेन राहील आणि त्या ठिकाणी ओके सिच्युएशन आपण या ठिकाणी जी आहे ती निर्माण करू शकतो. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांची जी संडास आठ ते पंधरा दिवसाची किंवा पाच ते वीस दिवसाच्या पक्ष्यांची लटकलेली, चिटकलेली, सुजलेली जागा जाम झालेली संडास असेल ना, या सर्व समस्येचं सोल्युशन निघून जाणार आहे. आणि अशा पद्धतीची माहिती जी आहे, छोटी मोठी माहिती आहे पण फार इंटरेस्टिंग, फार महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. ही माहिती घेऊन माझे काही कुक्कुटपालक बांधव जे आहेत ना, ते आज काय मित्रांनो की या टेक्निकमुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवायले. मग आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला व्हा ना जॉईन. मग जॉईन कसं व्हायचं? कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की लखन सरांना म्हणायचं, सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. एवढं टाकलं की लखन सर मग उदय सरांचा नंबर म्हणजे माझा नंबर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर पाठवतील, ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero. Number मिळाला की त्या क्षणी पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. एवढं केलं तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती मित्रांनो तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार. यामुळे जगातील कोणती शक्ती या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित आपणास करू शकणार नाही. शेवटी इच्छा तुमची, तुम्हाला जर खरंच लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल, मिळवायचा असेल तर मित्रांनो आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. नंबर आहे नशीब पालटणारा, हे कॉल अवश्य या ठिकाणी करा. जर पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. कोणावरही लाडसरांनी आजवर बळजबरी केली नाही, भविष्यात करणार नाही, कारण शेवटच्या श्वासापर्यंत फक्त तुम्हाला मदत करणं हा माझा या ठिकाणी उद्देश आहे. तर याबरोबरच मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण आणखी जॉईन झाले नाही तर मोफत जॉईन होऊ शकतात. कसं बरं? तर यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकायचा आहे. बस एवढी माहिती तुम्ही पाठवली की तुमचं या ठिकाणी मित्रांनो स्वतःच्या जिल्ह्यामध्ये रजिस्ट्रेशन होऊन जाईल, ते देखील मोफत, ज्यामुळे तुम्हाला मार्केटिंगची चिंता जी आहे ती समाप्त करण्यास होईल मदत. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला असणार, असेल तर लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. कसं करायचं अहो, यासाठी काहीच नाही, व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा, नाही तर मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.